अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्त हाक! अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची शिवसेनेची मागणी. गोविंद खरात, अंबड तालुका प्रतिनिधी. अंबड तालुक्यात सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने प्रशासनाकडे ठाम भूमिका घेतली असून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. तहसीलदारांच्या माध्यमातून मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवण्यात आले असून त्यात महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. सर्व महसूल मंडळात झालेल्या अतिवृष्टीची नोंद घेऊन शेतपिके व फळपिकांचे पंचनामे करावेत. शासनाच्या नियमाप्रमाणे तात्काळ मदत वितरित करावी. अंबड तालुका ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी. मागील वर्षीचे थकीत अनुदान तात्काळ देण्यात यावे. प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेतील अडथळे दूर करून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट लाभ जमा करण्यात यावा. या निवेदनावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख दिनेश काकडे, उपजिल्हा प्रमुख हनुमान धांडे, उपतालुका प्रमुख विजय सोमानी यांच्यासह इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेने स्पष्ट केले आहे की शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे, त्याला न्याय मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. अरे, हे आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? शिवसेना! उद्धव साहब तुम आगे बढ़ो! शेतकऱ्यांना न्याय! ओला दुष्काळ जाहीर.
या 4-5 दिवसामध्ये अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये सर्वदूर अतिवृष्टी झालेली आहे. तर त्या त्या अनुषंगाने शेतकरी पूर्ण त्रस्त झाला आहे. त्याचे शेतकरी हतबल झाला आहे. आम्ही सर्व शिवसैनिकांनी व शेतकऱ्यांनी अंबड तहसील येथे निवेदन दिलं आहे शिवसेनेमार्फत, तरी यांची शासनाने दखल घ्यावी.
आपलं नाव?
पंडित गावडे, शिवसेना तालुका संघटक, अंबड.